आयुष्यात आपल्याला खूप गोष्टी हव्या असतात, खूप गोष्टी मिळवायच्या असतात, पण बरेचदा जोपर्यंत एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही तोपर्यंत त्याचा आपण अगदी पिच्छा पुरवतो. पण जेव्हा ती गोष्ट मिळते तो आनंद थोडाच वेळ टिकतो. नंतर होतं असं की ती गोष्ट आपण टेकन फॉर ग्रँटेड घ्यायला लागतो, त्या गोष्टीची आपल्याला सवय होऊन जाते. आणि कृतज्ञता आणि कृतघ्नता या दोन शब्दांमध्ये एक ते दीड अक्षराचा फरक आहे, पण हा फरक तुमचं आयुष्य बदलू शकतो. कारण का तर ह्या एका कृतज्ञता, ह्या एका माइंडसेटमुळं तुमची पर्सनॅलिटी, तुमची लाईफस्टाईल आणि तुमची विचारसरणी या सगळ्यावर त्याचा परिणाम होतो. पर्यायानं तुमचं आयुष्य या एका शब्दानं बदलू शकतं. तुम्ही जितके कृतज्ञ राहाल तितक्या जास्त गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करणार आहात. इन शॉर्ट, आयुष्यातला आनंद हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आहे. त्या प्रत्येक गोष्टीसाठी जे जे तुमच्याकडं आहे त्या प्रत्येक गोष्टीसाठी आभार प्रकट करा, आभारी रहा, कृतज्ञ रहा. Be grateful. Great habits, great you. Habit number eleven, be grateful.